या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
थांबा जरा एक बोलू.
सांगून बोला.
मी एक सर्व्हिसमॅन सागर राठोड, राहणार गौडगाव. वळसंगसोबत माझं शिक्षण झालेलं आहे, लक्ष्मणसोबत माझं शिक्षण झालेलं आहे. लक्ष्मण कोण तर हा मित्र ज्याचं आता हे अकस्मात किस्सा झालेला. तर हा मित्र असा आहे की जन्मल्यापासून म्हणजे कमसे कम 9वीपासून तो माझ्यासोबत आहे आणि एवढं जिवलग आहे बिचारा, कशात काय नाही, एक नाही दोन नाही, आणि आपलं काम भलं घर भलं करताय. त्याचं कशाचं काय नसताना एखादा माणूस येत आहे ते गांजेच्या नशेमध्ये त्याला असं मारताय भर चौकात. भर चौकातले लोक काय करतात आणि त्या चौकातले माणसं उपयोग काय मग त्या माणसांचा असल्या करतात काय त्यांनी? हा, आपल्या चौकातले भाऊबंद वगैरे एवढे सगळे आहेत, सगळे नात्यातले माणसं आहेत.
नाही, कोण मारलं
आता एखाद्याचा अपघात होत आहे, माणसं काय करते तिथं?
दादा? कोण मारलं, कशासाठी मारलं आणि कुठे झाली घटना?
कशासाठी हे कारण अजून सस्पेन्समध्ये आहे, याचं काय कळलेलं नाही.
कोण मारलं?
पण रवी काहीतरी फुटके काहीतरी असं आडनाव आहे आणि ते स्वतः काहीतरी हजर झालेलं वाटतं आता चौकीत.
नाही, कशाने मारलेलं आहे?
काहीतरी धारदार हत्यार होता, त्या धारदार हत्याराने आणि मोठ्या दगडाने त्या डोक्यावर वार केलेला आहे.
त्यांचे काही आधी रिलेशन होते का मित्र होते?
रिलेशन म्हणजे आपले नात्यातले म्हणजे लांबचे असे, आणि त्यांच्यासोबत जास्त संबंध नव्हता ह्याचा, आणि हे संपर्कात कुणाच्या जास्त नव्हता. आपलं काम करत होता, येत होता संध्याकाळच्याला, तेवढं होतं त्याचे संबंध.
जे मारणार आहे ते मित्र आहे का रिलेटिव्ह मध्ये आहे काय?
रिलेटिव्ह म्हणलं तर चालेल. आता लांबचे रिलेटिव्ह कसे असतात बोलायचे.
दादा, मला एक सांगा, जी घटना घडली आहे त्यामध्ये भर चौकात ही घटना घडली, बाजार भरलेलं होतं, अनेकांनी त्याची बघितलेलं आहे.
हां
काय नेमकं काय कशामुळे घडलेलं काय?
सर, मला ते अजून पण कळत नाही आहे. आणि आम्हाला कळल्या कळल्या आम्ही त्या घटनास्थळी जायचं होतं, पण त्याआधी बॉडी इथं आली होती. पण असं तिथले जे मित्र आहेत आसपासचे त्यांच्याकडनं समजलं आम्हाला की असं कसं हे त्यांचे बंधू, हे सगळेजण म्हणजे गोरगरीब लोक, आणि यांचं काय काम की बाबा आपलं काम करून हातावरचं पोट यांचा सगळ्यांचा. आणि त्याचं पण
मयत व्यक्ती काय करत होता व्यवसाय?
व्यवसाय काय नाही, ड्रायव्हर होता तो.
तर त्यांचं काय पूर्वीचं वाद वगैरे?
पूर्वी त्यांनी त्याचं सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये. तो पोरगा आपला 9वी 10वी झाला, हुशार होता शाळेमध्ये. मग त्यानंतर 11वी 12वी करून इंजिनिअरिंगला घेतला ॲडमिशन. फी नव्हती, फी भरायला सगळेजण मदत केले, थोडंफार मैत्री खात्यात आम्ही सगळेजण सर्व काही केलं. पण लास्टला नाही का तो जरा नाही का आपलं एक सेल्फ रिस्पेक्ट असतंय, जेणेकरून नाही का कशाला आपण एखाद्याला एवढं मदत घ्यावं म्हणून नाही का तो आता जाऊ द्या.
मारणाऱ्याचं आणि त्याच्यात काय पहिला वादविवाद?
पण एवढं हे असताना एखाद्या नशेमध्ये असं एखादा व्यक्ती मारते म्हणजे ते कसला असेल ते माणूस, आपण विचार करण्यासारखा माणूस आहे ना.
तुम्हाला कधी सांगितलं की बाबा मला
मला सांगितलं, कळलं ते, आणि त्या समोरच्याला पण काहीतरी ते आजूबाजूच्याने सांगतात. आता 10 लोक मला सांगतात की बाबा ते व्यक्ती नशेडी आहे, गांजेडी आहे, म्हणे असणारच की, त्यांच्या एरियातले सांगतात, काय सुद्धा नाही.
म्हणजे काही तिथं लोकांनी काही थांबवलं नाही, काय
मग पब्लिक काय करतात, काय उपयोग काय असले, काय सुद्धा नाही.
नाही दादा, घटना होण्यापूर्वी तुम्हाला काही कल्पना दिली होती की हा व्यक्ती मला त्रास करतो?
कल्पना कुठं काय, काय सुद्धा नाही. असं सहज गेला, अचानक चौकात गेला, मग गेले गेले आपलं बसला मित्रामध्ये, जाता जाता एकदमच असा किस्सा झालाय, काय कळालंच नाही, कोणालाच माहिती नाही.
अचानक झालं.
आणि असं होईल असं वाटलं नव्हता.
आपली काय मागणी असणार?
त्यांचं काहीतरी बोलता बोलता काहीतरी वादावाद झाला त्यांचा, मग ह्याने आपलं चालला होता, जाताना याला वडून डायरेक्ट असं खुपसला त्यांनी रिक्षातनं, काहीतरी रिक्षा वगैरे काहीतरी त्याचं चालवत असेल काहीतरी.
अच्छा, आपली काय मागणी असणार आहे?
हा,
मागणी काय असणार आहे तुमची?
कुणाचे
काय मागणी असणार आहे?
त्याला सरळ फाशीची सजा व्हावं ही शिक्षा. असले माणसांना, असले निराधम माणसं भर चौकात एखाद्या व्यक्तीला असं काढतात, आणि ते पण गोरगरिबावर. आणि दुसरं म्हणलं तर मेन चौकामध्ये असताना एवढ्या पब्लिक समोर म्हणजे तो कुठपर्यंत पोचलेला व्यक्ती असणार, आणि ते काय साधं सुद्धा माणूस असणार आहे का? भर चौकात दिवसा बाजार भरलेला असताना एवढ्या लोकांमध्ये त्यांनी वार करू शकताय म्हणजे काय ते व्यक्ती काय असणार आहे, बरोबर ना? खुक्यातच असणार ना. मग ते खुक्यातला समाजामध्ये राहणे शक्य आहे का? त्या लेवलचा आपल्या फिरण्यासारख्या लेवलचा आहे का? उद्याच्याला आला तुम्ही सोडचाल, सजा कम करचाल, काय होईल त्यासोबत? चांगलं काम होईल का? चांगलं का असं काय केलंय त्यांनी असलं भारी काम की बाबा हा म्हणून?
तुमचं नाव सांगा, नाव सांगून बोला.
माझं नाव राम वसंत वाघमारे.
काय नेमकी घटना घडलेली आहे आणि कुठं घडली घटना आहे आणि काय झालेलं आहे ते सांगा.
हे वळसंगमध्ये घटना घडलेली आहे, सिद्धेश्वर मंदिर, हनुमान रस्ता. आता नेमका काय घडले आता ते काय आम्ही बी कामावर होतो. हे जो काय घटना झालेली आहे, मात्र ते पुढला माणूस मारलेलं दारोडे गांजा पिणार होतं. आता ते नशामध्ये जो का काय झालं आहे आता ते तेवढं आपल्याला बी काय तेवढं हे आहे.
काय तुमचा भाऊ होता, सक्का भाऊ होता, काय नाव काय तुमचं?
हां, माझा सख्खा भाऊ होता. नाव त्यांचं नाव लक्ष्मण वसंत वाघमारे.
काय कारण मारण्याचं कारण वगैरे?
आता काय कारण कुणाला माहीत. आमचा तर भाऊ तसला काय व्यसनी नव्हता, काय नव्हता.
कोण मारले, काय त्याचं नाव माहित आहे का?
त्याचं नाव आता माहीत आहे, त्याचं नाव हे रवी फुटके. हां
नाही, मारणाऱ्याचं नाव काय?
हां,
काय कारण वगैरे काय नाही माहिती नाही.
काय कारण काय माहीत नाही.
कशामुळे मारलं असेल काय?
आता काय कुणाला माहीत आता.
काय तिथं लोक वगैरे होते, उपस्थित होते, एवढा बाजार भरलेला होता, कोणीतरी बघितले असेल ना?
हां, बाजार भरलेलं होतं, लोक उपस्थित होते. आता काय कुणाला माहीत आता.
मारलेलं आहे.
आता कशानं मारले तर आता ते आता दगडांचे अजून मारले तर पहिला.
यापूर्वी भांडण वगैरे झाले होते तुमचे?
काय नाही, परवा काय पूर्वी काय भांडण गिंडण झाले नव्हतं.
काय काम करत होता?
ड्रायव्हर होता.
लग्न वगैरे?
लग्न वगैरे झालंय.
किती मुलं मुली?
मुली नाही आणि.
बर.
आई वडील वगैरे?
आई वडील आहेत.
Vaishnavi skin hair and laser clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.